नमस्कार मित्रांनो, सत्य चर्चेमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. LIC, आज आपण LIC विषयी चर्चा करणार आहोत. प्रत्येकाच्या जीवनामध्ये LICचा एक अविभाज्य भाग आज आपण जाणून घेणार आहोत. अनेकांचा मृत्यू झाल्यानंतर LICने अनेक गोरगरिबांना मोठ्या प्रमाणात LICच्या माध्यमातून मोठा धीर दिलेला आहे. अनेक असे तरुण असतील, होतकरू नागरिक असतील, त्यांच्यावर पूर्ण घराची जबाबदारी असते. परंतु काही कारणास्तव ॲक्सिडेंट असो, कुठल्याही कारणास्तव मृत्यू आल्यानंतर ते घर डिस्टर्ब होत असतं. परंतु या सर्व गोष्टींना LICने मात्र हातभार लावून त्या परिवाराचा दुःख कमी करण्याचा प्रयत्न LIC करत असते. म्हणून LIC प्रत्येकाच्या जीवनामध्ये महत्त्वाचा भाग मानला जात असतो. देशातील सरकारी मालकीची भारतीय आयुर्विमा महामंडळाचे ही LIC असून भारतातली सर्वात मोठी कंपनी आपण मानायला हरकत नाही. नुकतेच 50 लाख कोटीचा टप्पा त्यांनी मालमत्तेचा ओलांडला आहे. नेपाळ, श्रीलंका, पाकिस्तान यांच्या जीडीपी पेक्षाही अधिक या LICचा दर आहे. त्यामुळे विचार करा मित्रांनो, LIC ही किती मोठी कंपनी आहे. आज चर्चेचा विषय हाच आहे. भारतामध्ये खाजगीकरणाच्या माध्यमातून लूटमार चालू आहे. अनेक कंपन्यांचे, सरकारी खात्यांचे खाजगी करून या खाजगीकरणाच्या माध्यमातून लूटमार चालू आहे. परंतु सरकारी कंपनी असल्यामुळे, सरकारचं नियंत्रण असल्यामुळे अनेक ठिकाणी गडबड घोटाळा करताना अनेक बंधने येत असतात. परंतु खाजगीकरणाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये लूटमार करून हे लुटारू लुटीत आहे. मित्रांनो, LIC सारख्या मोठ्या कंपन्या 3 देशांसारख्या आपल्या आजूबाजूच्या देशांच्या GDP पेक्षा त्यांचा दर मोठा आहे. यावरून हे लक्षात येते की सरकारी कंपन्या सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये भाग भांडवल, त्याचबरोबर देशातील तरुणांना रोजगार देण्यास सक्षम आहे. परंतु सरकार कुठलेही असो, खाजगीकरण करून हे देशाची लूट करत आहे. खाजगीकरणाच्या विरोधामध्ये हे एक मोठं आपल्याला उदाहरण सांगता येईल. LIC सर्वात मोठी कंपनी असून तिचा भाग भांडवल किती मोठा आहे, अनेकांना रोजगार देणारी मोठी कंपनी आहे. परंतु या LICचे सुद्धा खाजगीकरण करण्याचा घाट या ठिकाणी चालू आहे. परंतु मित्रांनो, खाजगीकरण हे लुटारांच्या टोळ्या आहेत. खाजगीकरणाच्या माध्यमातून लूटमार केली जात असते. खाजगीकरणाच्या माध्यमातून सर्व्हिस दिली जाते, हा भाग वेगळा आहे. सरकारी कामामध्ये का सर्व्हिस दिली जात नाही? त्याच्यात सर्वात मोठी चूक म्हणजे जनतेची आहे. सरकार ठिकाणी कामकाज होत असताना काही वेळ लागल्यास, काही भ्रष्टाचार झाल्यास, पैसे मागितल्यास कोणी त्यावर आवाज उठवत नाही, म्हणून या हरामखोरांचं फावलं जात असतं. मित्रांनो, खाजगीकरणाच्या विरोधामध्ये आवाज उठवणे गरजेचं आहे, अन्यथा देशामध्ये या खाजगीकरणाचे लुटारू देशाला लुटून खातील. म्हणून खाजगीकरणाच्या विरोधामध्ये LIC एक उत्तम उदाहरण आहे. आजच्या चर्चेत इतकंच. धन्यवाद.